बिद्री सहकारी साखर कारखान्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागानं केलेली कारवाई चुकीची आहे. या कारवाईच्या निषेधार्थ आज कागल तालुक्यातील कारखान्याच्या सभासद शेतकऱ्यांच्या वतीनं कागल तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. कारखान्यावर केलेली कारवाई मागं घ्यावी या मागणीचं निवेदन तहसीलदार अमरसिंह वाकडे यांना देण्यात आलं.
बिद्री साखर कारखान्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागानं केलेली कारवाई अन्यायकारक आहे अशा भूमिकेतून आज कागल तालुक्यातील बिद्रीच्या सभासदांनी मोर्चा काढला. प्रचंड घोषणाबाजी करत हा मोर्चा कागल तहसील कार्यालयावर आला. बिद्रीचा शेतकरी लई सुखी, शेतकरी आणि ऊस उत्पादकांचा बिद्री कारखाना वाचला पाहिजे, एकशे पस्तीस कोटी रुपयांचा इथेनॉल प्रकल्प बंद पाडणाऱ्या तपास यंत्रणेचा धिक्कार असो अशा आशयाचे फलक घेऊन कारखान्याचे सभासद या मोर्चात सहभागी झाले होते. तहसील कार्यालयासमोर या मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. राजकीय आकसबुद्धीतून बिद्री कारखान्यावर झालेली कारवाई सहन केली जाणार नाही अशा भावना अनेकांनी व्यक्त केल्या. यावेळी मागण्यांचं निवेदन तहसीलदार अमरदीप वाकडे यांना दिलं. देशातील निम्म्याहून अधिक कारखाने एफ आर पी देत नाहीत, मात्र देशात एक नंबरचा दर देणाऱ्या आणि शेतकऱ्यांच्या हिताचा कारभार करणाऱ्या बिद्री साखर कारखान्यावर राजकीय द्वेषातून कारवाई झाल्याचा आरोप जिल्हा बँकेचे संचालक भैया माने यांनी केला. हा कारखाना वाचला पाहिजे अशी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची भूमिका आहे, त्यामुळे यापुढच्या लढाईसाठी सज्ज राहूया असं आवाहन माने यांनी केलं. बिद्री कारखान्यावरील कारवाई चुकीची असल्याचं अमरीश घाटगे यांनी सांगितलं, तर राज्य उत्पादन शुल्कच्या कारवाईचा निषेध करत असल्याचं गोकुळचे संचालक नवीद मुश्रीफ म्हणाले. यावेळी कारखान्याचे माजी संचालक प्रवीण भोसले, दत्ता सावंत, दत्ता पाटील केनवडेकर, अशोक चौगुले, मनोज फराकटे यांनी मनोगत व्यक्त केली. तर बिद्रीचे संचालक प्रवीणसिंह पाटील, गोकुळचे संचालक युवराज पाटील, माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, शशिकांत खोत, विकास पाटील, नवल बोते, संभाजी भोकरे, चंद्रकांत गवळी, इरफान मुजावर, संजय चितारी, नितीन दिंडे यांच्यासह कारखान्याचे सभासद शेतकरी मोर्चात सहभागी झाले होते.